परभणी शहरामध्ये 2900हून अधिक बांगलादेशींना कोणतीही महत्त्वाची कागदपत्रे न घेता तहसीलदारांनी जन्माचे दाखले दिले आहेत आणि हे जन्माचे दाखले म्हणजेच त्यांना भारताचे नागरिकत्व मिळाले आहे. त्यामुळे अशांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज परभणीमध्ये केली. मागील महिन्यामध्ये किरीट सोमय्या यांनी परभणीचा दौरा केला होता. यावेळी तहसीलदार, जिल्हा प्रशासन यांची भेट घेऊन जिल्ह्यामधील अनधिकृतरित्या घुसलेल्या बांगलादेशींशी संदर्भात त्यांनी चर्चा केली होती. त्यानंतर आज सोमय्यांनी मोंढा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्यांनी तहसीलदारासोबत चर्चा केली. दरम्यान त्यांनी आपण तपासलेल्या अर्जामध्ये 2900 अर्ज हे कोणतेही कागदपत्रांची पूर्तता न करता केवळ शपथपत्रावर जन्मदाखला दिला असल्याचा आरोप केला आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात पुढील 48 तासामध्ये गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
परभणी शहरात 3202 उशिरा जन्म नोंदणीसाठीचे अर्ज आले, त्यापैकी फक्त 12 अर्ज रद्द झाले. बाकी सगळ्यांना तहसीलदाराने त्यांचा जन्म परभणीमध्ये 60 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी, 42 वर्षापूर्वी झालेला आहे असे सर्टिफिकेट दिलं. मी त्यातले 200 अर्ज तपासले आणि माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रातला सगळ्यात भ्रष्ट घोटाळा परभणी येथे झाला आहे. म्हणजे या तहसीलदारांनी फक्त आधार कार्डवर त्याला भारताचं नागरिकत्व दिलं, त्या बांगलादेशीला फक्त आधार कार्ड. काहींना तर आधार कार्ड पण नाही दिलं, अर्जावर सही नाही केली, त्यांनाही नागरिकत्व दिलं. जन्माचा दाखला देणं म्हणजे भारतीयत्व देणं. आणि म्हणून या सगळ्या बांगलादेशींना सुमारे 3000 लोकांना, त्यापैकी 101 जेन्युइन आहेत, 2900 ज्यांचा इथला जन्माचा काही संबंध नाही, पुरावा नाही, कागद नाही, डॉक्युमेंट नाही, तर ह्या तहसीलदार वर ह्या जे 2900 लोकांनी जे इथले खोटे शपथपत्र देऊन नागरिकत्व मिळवायचा प्रयत्न केलाय त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. मला विश्वास आहे येत्या 48 तासात गुन्हा दाखल होणार.
एकूण किती मोठा आकडा असू शकतो?
हे जर महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर गेल्या जुलैपासून हे अधिकार तहसीलदारांना 2024 पासून आले. तर जुलै ते डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले. त्यातला 99% अर्ज हे मुस्लिम बांगलादेशींचे आणि त्यांचं नाव बांगलादेश.
आणि यापैकी एक असं समजून घेऊ की फार कमी एखाद दुसऱ्यांनी आधार कार्ड, रेशन कार्ड सोडून काही दिलं, काहींनी शाळेचे दाखले दिले आहेत, ते इथले असेल त्यांना मान्यता. 1 लाखहून अधिक बांगलादेशीने हे अशा प्रकारचे अर्ध प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र मिळवले आहेत. महाराष्ट्रात आतापर्यंत 12 ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. मालेगावमध्ये 28 लोक आत गेले आहेत, परभणीत 13वा.
आता मध्ये काय झालं नेमकं? तुम्ही आता चर्चा केला ॲडिशनल SP बरोबर.
मुद्दा असा आहे की हा विषय गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि त्यासाठी मग DYSP, additional SP हे सगळे आलेले आहेत आणि त्यांनी मला प्रॉमिस केलं आहे की 48 तासात आम्ही प्राथमिक जी चौकशी करून कार्यवाही सुरू करू.
गुन्हा दाखल करा असं तुम्ही ठाम आहेत का?
मी जे डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस दिले आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना एकाला हे PDF पाठवतो, तुम्ही बघा की तुम्हाला कळेल की कसा प्रकारचा भ्रष्टाचार आहे. हे मी तुम्हाला द्यायला सांगतो, देतो, नंतर देतो, हे नंतर तुम्हाला देऊन टाकतो. 100% होणार आणि मला 100% विश्वास आहे की महाराष्ट्रात हे जे 2 लाख बांगलादेशींनी अशा पद्धतीने घुसायचा प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीस हे सफल होऊ देणार नाही.
नाही, आता गुन्हा दाखल करा तुम्ही अधिकाऱ्यांवर म्हणताय का ज्यांनी बोगस सर्टिफिकेट काढले त्यांच्यावर? काय मागणी काय?
वास्तविकरित्या यात ज्यांनी ज्यांनी मदत केली, कारण की एकदा तपास सुरू झाल्यानंतर आपल्या हातात काही नसते. जसं मालेगावमध्ये वकिलाला जात टाकलं, कोर्टाने वकिलाला जामीन दिला नाही, एजंट नायब तहसीलदारला फरार घोषित करण्यात आलं. तर एकदा सुरू झाल्यानंतर जर तहसील कचेरीचे लोक इन्व्हॉल्व असेल तर त्यांच्यावर पण कारवाई होणार. जसं सिल्लोडला उपजिल्हाधिकारी खान यांनी फक्त आधारपत्र, आधार कार्ड याच्या समोर 800 बांगलादेशींना सर्टिफिकेट दिले, तर त्यांना पोलिसांनी माफ करायचं तर करणार, मी माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यांच्यावर पण कारवाई होणार आणि इथल्या तहसीलदारावर पण कारवाई होणारच.
CAA आणि NRC हा कायदा मग जोरावर घेण्याची अशी गरज वाटते का?
त्याचा काही संबंध नाही ना, कारण की 1969 मध्ये हा कायदा आला. त्यानंतर तुमचे माझे आई वडील आजी आजोबा त्यांच्याकडे पण जन्म प्रमाणपत्र नव्हतं, तर सगळ्यांनी घेतले. आणि हे जे अर्ज आले 2 लाख, तर महाराष्ट्रात मूळ मुस्लिम तर कोट्यावधी असेल, हिंदू कोट्यावधी आहेत, त्यांच्या कोणाचेच नाही आले, 2 लाखच लोकांचे आले. म्हणजे याताने NRCचा संबंध नाही. हे तर बांगलादेशींना आता महाराष्ट्राला मग सिल्लोड असो, मालेगाव नंतर सिल्लोड, अमरावती, अकोला, परभणी हे यांना टार्गेट केलं आहे.
आणि त्याचा मुकाबला करायचा आहे आम्हाला.
पण हे सर्व प्रकार जुलैपासूनचेच झालेले आहेत का?
हो, कारण की हा जो कायदा जो आहे त्यात आधी ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटला पॉवर होते, अधिकार होते. हे 2024 मध्ये जिल्हा मॅजिस्ट्रेटला, DMला आणि त्यांनी कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदारला दिले. लोकसभेची निवडणूक चालू होती म्हणून त्या आचारसंहिता प्रचार, तर जुलै नंतर हे 2,23,000 पैकी 2 लाख अर्ज जुलै ते डिसेंबर दरम्यान आले.
मग घुसखोरांनी हाच फायदा घेतला का की ही सगळी प्रक्रिया सुरू असताना?
सर्टनली, कारण की तहसीलदार कार्यालयात हजारो अर्ज, म्हणजे एकेका दिवसात 150 लोकांची सुनावणी केली तहसीलदारनी, असं दाखवलंय. Is it possible? सवालच नाही आहे. हे मिलीभगतनी झालेलं आहे.
पुण्यात जो काही एक वेगळा प्रश्न, पुण्यात बलात्काराची जी घटना झाली आहे, त्याच्यानंतर परभणीसुद्धा तशीच एक घटना घडली.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.